नाही महाराज.
रामकृष्ण हरी बोला.
महाराज, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मी दिलीप गोविंदराव नाईक, राहणार पाटोदा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील शेतकरी असून.
बरं महाराज, आपण आता आपल्या शेतामध्ये आता आज दिनांक आहे 17 नोव्हेंबर.
हा.
आता या ठिकाणी आपण आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये
2024
हा.
आता या हळदीला आपण जे ग्रीन प्लॅनेटच्या Bhumi power,
Bhumi power,
Prom,
fungi hit, bloom, potash, तुमच्या नाही तर grow nitro, सगळे जवळपास भूमी पॉवरपासून जेवढे ग्रीन प्लॅन्ट जेवढे औषधाचं उत्पादन केलं तेवढ्याच आम्ही सध्या वापर केलेला आहे या हळदीला.
potash, grow nitro, हां बरं, कधीपासून वापर करता याचा?
आम्ही जवळपास 7-8 वर्ष झाली तर
16पासून.
2016-17 पासून करतो.
2017 पासून.
बरं बरं.
ठोंबरे साहेब, महाराजाच्या घरीच कृषी केंद्र होतं.
हां
जवळजवळ महाराजाची 100 एकर जमीन आहे.
हां.
तर 100 चौघा भावामध्ये पूर्ण शेतीला आपला हे वापर चालू आहे.
बरं बरं
आणि आम्ही आता कसं एकमेकाचं पाहून एकमेकांनी सुरुवात केली. आता गावात सुद्धा सुरुवात झाली.
झाली हो,
आज जवळपास 10 शेतकऱ्यांना आमच्या यावर्षी
बरं बरं
गावात सुरू झाले.
10 शेतकऱ्यांना आमच्या हे आमचं प्लॉट पाहिल्यामुळं 10 शेतकऱ्यांनी आता यूज करण्याला सुरुवात केली.
बरं. आता आपल्या काही ठिकाणी करपा आला होता, आता त्यावेळेस फंगोई टाक
आला थोडा करपा, हा फंगी हिट, हा fungohit टाकलं आणि तो करपा हाय तिथं थांबला, म्हणजे पुन्हा वाढ केली नाही त्याने.
वाढला नाही. बरं बरं. जिथं करपा होता तिथं थांबलेला आहे, आता खाली आलेला नाही.
हो हा.
बरं, फुटव्याबद्दल याच्याबद्दल काय वाटतंय?
फुटव्याबद्दल चांगलं आहे. जिथे मधात काय अंतर होतं
हो.
हां
4-6 जवळपास 6-6 8-8 इंचाचं अंतर होतं आमच्या दोन्ही ह्याच्यात, ते अंतर त्या फुटव्यामुळे मिळालं ना.
हां. बरं बरं
आज रोजी त्याचं म्हणजे आज अंतर दिसतच नाही.
बरं बरं.
पण लावताना आम्ही जवळपास 8-9 इंच वाढी तर भरपूर झाल्यात.
आता वाडीबद्दल काय वाटतंय?
आम्हाला वाटायला हे जास्त वाढलं नाही, सरीवर सरीवर जमिनीवर टाकलेली,
आता ही बेडवर नाही, खाली सरीवर जमिनीवर टाकलेली. ही जर बेडवर असती तर आणखी आपण दिसलो नसतो.
आपण दिसलो नसतो.
बरं बरं. आता ही सगळी सारखीच आहे, वाडीबद्दल काय आहे?
जवळपास सारखी. आता हे जवळपास 2, 2.25, 2.5 एकराचं प्लॉट असेल.
सारखं दिसतं पण.
हां,
याच्यात लहान मोठं कुठं दिसत नाही तुम्हाला, सारखं दिसायला.
सगळं एकसारखं आहे. बरं बरं बरं. ह्या वापरान तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी, 100% समाधान, 100% इतर शेतकऱ्यांना
इतर शेतकऱ्यांनी वापरावं नाही असं काय वाटतं तुम्हाला?
ठोंबरे साहेब, महाराजामुळे महाराजाचे मावस भाऊ इथं हिंगोलीला अशोकराव,
वापरा.
हां.
त्याच्यामुळे वाकुडीला पण त्या आपला हे वापर चालू झाला.
वाकुडी कळमनुरी तालुक्या त्याचा आता त्याचा ऊस बाकीच्या शेतकऱ्यापेक्षा वेगळा आहे, नाही तुम्ही आता जाऊन पाहू शकता.
हो, कारखाना वेगळाच आहे.
बरं.
कार्यक्रम केला दिवशी
हां.
हां, बरं बरं बरं,
गेलतो.
तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा रसायनमुक्त शेती या अभियानात सामील झाला, त्याबद्दल धन्यवाद. राम राम.
धन्यवाद बा.